नमस्कार मित्रांनो, NB Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नितीन भाले. मी आता उभा आहे लोकनेते स्वर्गीय विलासरावजी देशमुख महामार्ग या रोडवरती. गेल्या अनेक वर्षांपासून या रोडला नाव देण्यात आलेलं आहे लोकनेते स्वर्गीय विलासराव देशमुख महामार्ग. लातूर शहर म्हटलं की लोकनेत्यांचं नाव घेतल्याशिवाय कोणताही कार्य पूर्ण होत नाही हे, आणि महाराष्ट्रामध्येही स्वर्गीय लोकनेते विलासराव देशमुख साहेबांचं नाव घेतल्याशिवाय कोणत्याही विकासाला गती मिळत नाही, अशीच एक मानसिकता समस्त महाराष्ट्रातील जनतेची आणि लातूरकरांची आहे. तर आपण जाणून घेणार आहोत की आज मी या ठिकाणी या महामार्गावरती कशामुळं आहे, का बरं आहे. सध्या विधानसभेचे बिगुल वाजलेलं आहे. अतिशय जोरजोरामध्ये प्रत्येक आमदार म्हणत आहे की मी माझ्या विकासामध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये इतक्या कोटीचा निधी आणला, इतका विकास केला, विकासाची कामे आणली, दाखवली, परंतु स्वर्गीय लोकनेते विलासराव देशमुख महामार्गाचा विकास कसा झालेला आहे, किती पद झालेला आहे आणि किती सुंदर झालेला आहे, आपण पाहूयात एक दृश्य. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागं जी आहे ती मोठी इमारत आहे, ती DCC bank आहे, जिल्हा मध्यवर्ती बँक असं तिला म्हटलं जाते. त्याच्या अगदी लगतच हा विलासराव देशमुख महामार्ग आहे. या महामार्गाच्या बाजूला आपण पाहू शकता की सुंदर असं इथं कचऱ्याचे ढीग साचलेले दिसत आहेत. थोडंसं जवळ जा, कचऱ्याचे ढीग साचलेले दिसत आहेत. अतिशय सुंदर प्रकारे हा विकास इथं झालेला आहे. कचऱ्याच्या ढिगामध्ये बऱ्याच वर्षांपासनं, बऱ्याच दिवसां, बऱ्याच महिन्यांपासनं हे कचऱ्याचे ढीग असेच आहेत. लातूर शहरामध्ये मध्यवर्ती या ठिकाणावरती हा जो रोड आहे या रोडवरती सातत्याने नेहमी आपण पाहिलेलं आहे की कचऱ्याचे ढीग साचलेले दिसतात. याच्यामुळे दुर्गंधी तर होतच आहे, मनुष्यांनाही त्रास होतो. सकाळी जे लोक वारंवार मॉर्निंग वॉकला येत असतात त्या मॉर्निंग वॉकला येणाऱ्या लोकांनाही याचा दूषित परिणाम होतो. आजूबाजूला रुग्णालय भरपूर आहेत, खाजगी रुग्णालय आहेत, वैद्यकीय रुग्णालय आहे, शासकीय रुग्णालय आहे आणि या रोडची व्यथा आणि या रोडची गता नेमकं अशा पद्धतीची झाली आहे. अमित विलासराव देशमुख हे स्थानिकचे आमदार आहेत. ते गेले 15 वर्षापासनं इथं नेतृत्व करत आहेत. त्यांच्या आग्रहाखातर किंवा समस्त लातूरकरांच्या आग्रहाखातर या रोडला विलासराव देशमुख महामार्ग असं नाव देण्यात आलेलं आहे. मागील कित्येक वर्षांपासून या रोडचा विकास होतोच आहे. या रोडच्या विकासाच्या संदर्भामध्ये बरेच काही कामं होत आहेत, विकास कामं होत आहेत, डागडुजी होत आहेत, ब्ल्यू प्रिंट सुद्धा आलेली आहे. काहीच वर्षापूर्वी गरज नसताना उड्डाणपूल होता, तो उड्डाणपूल तोडण्यात आला. त्याच्यानंतर आता नवीन आणखीन एक ब्ल्यू प्रिंट तयार झाली. मात्र या विलासराव देशमुख महामार्गाचा कसलाही विकास झालेला नाही.
नेमकं समजत नाही अडचण कशामध्ये येत आहे, कुठं येत आहे. आणि स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांचं नाव दिल्याच्या नंतरही या रोडला आत्तापर्यंत चालना किंवा गती किंवा विकास का झालेला नाही, हे कुठंतरी सध्याच्या असलेल्या आमदारांचं निष्क्रियपणा तर नसावा, कुठंतरी जाणीवपूर्वक या रोडला टाळण्यात तरी येत नसावं. स्वतःच्याच वडिलांचं नाव या रोडला दिल्याच्या नंतरही या रोडकडे दुर्लक्ष का आणि कशामुळं? आपण म्हणताय की मी इतके लाख कोटी आणले, इतके हजार कोटी आणले, विकास काम केला, 15 वर्षाचा आढावा लेखाजोखा वाचला, मग या रोडसाठी आपल्याला नेमकं कोणती अडचण आली जी की आपण या रोडचं सुशोभीकरण करू शकला नाही? आज साहेबांचं नाव दिल्याच्या नंतर तरी किमान लातूरकरांना अपेक्षा होती की आपण या रोडचा तरी विकास कराल. लातूरचं तर माहिती नाही, पण साहेबांच्या नावाला जिथं जिथं कुठं आपण नाव दिलेलं आहे तिथला तरी विकास व्हावा अशी एक समस्त लातूरकरांची भावना होती. परंतु साहेबांचं नाव आपणच दिलात आणि साहेबांच्या नावाला गालबोट लावण्याचंही काम स्थानिकचे आमदार म्हणून अमित विलासराव देशमुख हे आपणच करताय की काय, असा लातूरकरांना पडलेला प्रश्न. घटनास्थळ विलासराव देशमुख महामार्ग, नितीन भाले, NB Marathi news, Latur.